आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
विशाल काते यांचे माध्यमिक शिक्षण विभाग यांच्या अनागोंदी कारभाराविरुद्ध 15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण.
विशाल विलास काते, कुणबी शिक्षण प्रसारक संस्था खेड मुंबई संचलित न्यू इंग्लिश स्कूल शिवहृदया प्रशालेमध्ये गेले 14 वर्ष कार्यरत शिक्षक या पदावर कार्यरत आहे. कुणबी शिक्षण प्रसारक संस्थेच्या शिक्षकांच्या सेवाज्येष्ठता डावलून शिक्षण विभाग माध्यमिक रत्नागिरी यांनी काही कनिष्ठ शिक्षकांना अनुदानित शाळांवरती नियुक्ती प्रदान केली होती. या संदर्भात सप्टेंबर 2023पासून मी माहितीच्या अधिकाराखाली शिक्षण विभागातून माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला, परंतु मला त्यांच्याकडून चुकीचे आणि दिशाभूल करणारी उत्तरं प्रत्येक वेळेस मिळाली. शेवटी एप्रिल महिन्यामध्ये मला त्यांनी अपूर्ण माहिती पुरवली. त्या माहितीच्या आधारे मी शिक्षण विभागामध्ये त्या संदर्भात ज्या नियुक्त्या केलेल्या आहेत त्या बेकायदेशीर आहेत, त्याची सखोल चौकशी व्हावी यासाठी अर्ज केला होता. त्याचप्रमाणे माहिती अधिकार अधिनियम 2005 या कायद्याची अंमलबजावणी शिक्षण विभागाकडून योग्य रीतीने होत नाही या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रत्नागिरी यांच्याकडे देखील तक्रार केली होती, परंतु या तक्रारीची कोणत्याही प्रकारे दाद घेतली नाही. त्या संदर्भात मी 12 जुलै 2023 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांना 15 ऑगस्ट रोजी उपोषणास बसणार आहे याची पत्राद्वारे कल्पना दिली होती. त्यावर जिल्हाधिकारी रत्नागिरी यांनी 22 जुलै 2024 रोजी योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश हे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले होते, परंतु अद्याप त्यांच्याकडून कोणतीही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे मी 15 ऑगस्ट 2024 रोजी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षण विभाग माध्यमिक यांच्या विरोधात उपोषणास बसणार आहे. धन्यवाद.